नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता मधुभाऊ कसं बसं सायली आणि अर्जुनच्या रूममधून अल्बम आणलेले असतात. मग प्रताप आणि अश्विनला हेच पाहिजेल असतं, अल्बममधून फोटो पाहिजेल असतात, काहीतरी सांगून मधुभाऊ ते आणलेले असतात. मग प्रताप आणि अश्विन येतात, आणलात का मधुभाऊ, हुशार आहात हो तुम्ही. मग मधुभाऊ म्हणतात, या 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 प्रतापराव, मी आणले बघा हे बघा हे. मग अश्विनकडे ते देतात. मग त्यातून एक तो सायलीचा जुना फोटो पडतो. हे मधुभाऊ आधी बघितलेले असतात, पण ते बघत नाहीत फोटो. कदाचित ते फोटो बघितले असते तर ओळख पटली असती, हीच आमची सायली आहे आणि तन्वीसुद्धा हीच आहे. पण तो खाली पडतो. मधुभाऊ जसा उलटा पडलेला असतो तसाच तो उचलून अश्विनच्या हातात देतात. मग अश्विन तो फोटो अल्बममध्ये ठेवतो. मग मधुभाऊ म्हणतात, मला जरा जावं लागेल, म्हणून मधुभाऊ बाहेर निघून जात असतात. तितक्यात हे तन्वीचं फोटो असतं म्हणून अश्विनने ते फोटो अल्बममध्ये ठेवून टाकतं. मग प्रताप म्हणतो, अरे चल पटापट कामाला लाग, हे फोटो घेऊन तू प्रिंट काढून आण आणि आपल्याला तयारी करायची आहे. मग त्यावर हा अश्विन म्हणत असतो, हो हो हो, मी काढतोच हे फोटो, पण हे कुठून आलं हे तन्वीचं फोटो इथे, असं अश्विन विचार करत असतो आणि प्रतापला म्हणतो की अश्विन, ही तन्वी ना ना दादाच्या लाईफमधून जाणार आहे ना दादाच्या अल्बममधून, चल रे तू फालतू बडबड करू नकोस, ते प्रिंट काढून आण, असं प्रताप अश्विनला म्हणतात. मग इकडे प्रतिमाला कसं तरीच वाटत असतं. मग हे रविराजला कळतं. रविराज म्हणत असतात, तुला काय झालं आहे मला माहिती आहे, तू उदास दिसतीयस, काय झालं आहे? मग त्यावर प्रतिमा म्हणत असते, काही नाही हो, काही झालेलं नाही आहे मला. मग रविराज म्हणतात, तुला खुश करण्यासाठी एक माझ्याकडे बातमी आहे. मग प्रतिमा लवकर खुश होऊन विचारते, काय आहे? अगं माहिती आहे, उद्या अर्जुनचा बर्थडे आहे. मग तितक्यात कल्पनाचा फोन आलेलाच असतो. कल्पना म्हणत असते की अगं प्रतिमा कशी आहेस? मग इकडे प्रतिमासुद्धा म्हणते, हो कल्पना मी बरी आहे, तू कशी आहेस आणि तुझा दादा कसा आहे आणि तू बँगलोरवरून बोलत आहेस ना? नाही गं, माझा दादा बरा आहे आणि मी सकाळीच आले. बरा आहे म्हणल्यावर सकाळीच आले मी अर्जुनच्या वाढदिवसाला. भाऊजी आहेत का गं तिकडे? असं कल्पना म्हणत असते. हो आहेत ना, जरा स्पीकरवर टाक प्रतिमा, असं कल्पना म्हणते. मग त्या दोघांनासुद्धा आमंत्रण करते की उद्या अर्जुनच्या वाढदिवसाला या हां, आणि तुम्ही रात्री 12 वाजतासुद्धा येणार आहात. मग त्यावर रविराज म्हणतात, नाही कल्पना वहिनी, रात्री 12 वाजता येणं शक्य नाही, कारण प्रतिमाची तब्येत बरी नसते ना म्हणून. बरं ठीक आहे भाऊजी, काही हरकत नाही, पण तुम्ही उद्या सकाळी नाश्त्याला ये जे आला असतात ना ते संध्याकाळीच परत जायचं, घाई करायची नाही घरला जायला. मग रविराज म्हणतात, हो प्रतिमा, कल्पना वहिनी, मी घाई करणार नाही, आम्ही थांबू तिथेच, मग तुम्ही दोघेही या हा, लवकर या, मी तुमची उद्या वाट पाहीन असं कल्पना म्हणते. मग तितक्यात ही प्रिया आलेलीच असते. काय गं आई, काय झालंय तुला? डॉक्टरांनी काहीतरी दुसरी औषधं दिलेत की काय, इतकी खुश आहेस? मग त्यावर रविराज म्हणतात, डॉक्टर नाही गं, कल्पना वहिनी औषध दिलेलं आहेत, त्यामुळे इतके खुश आहे ती. उद्या अर्जुनचा वाढदिवस आहे आणि ते आम्हाला निमंत्रण दिलेलं आहे, अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिथंच राहायचं आहे. त्यावर ही प्रश्न, हो हो हो, चला चला चला, उद्या अर्जुनचा वाढदिवस आहे ना, मग आपल्याला जावं लागणार आहे. ती म्हणते, चल गं आई, आपण तयारी करूया, तू कोणती साडी नेसणार आहेस गं? मी तो हिरव्या कलरचा ड्रेस घालणार आहे असं ती कल्पनाला प्रतिमाला घेऊन जाते रूममध्ये. मग इकडे रविराजला प्रश्न पडलेला असतो की कल्पना वहिनी मला आणि प्रतिमाला बोलवले खरं, पण ह्या तन्वीला बोलवलं नाही. उद्या तन्वी काही करू नये म्हणजे मिळवलं, त्यांची मनं दुखवू नयेत, बस एवढंच. इकडे अर्जुन आणि सायली मोबाईल बघत रात्रीचे 12 कधी वाजतात हे दोघेही बघत असतात. मग अर्जुनसुद्धा बघत असतो, सायलीसुद्धा बघत असते. मग बरोबर 12 वाजल्यावर दोघे एकमेकांना विश करणार असतात, हॅपी बर्थडे असे दोघं एकमेकांना विश करतात. सायलीला थोडं थोडं काहीतरी जुनं आठवत असतं, म्हणजे अर्जुनने तिला काहीतरी बोललेलं, तिला अर्जुनच्या काही आठवणी सायलीला आठवत असतात. मग सायलीला अस्वस्थ वाटू लागतं, तिचं डोकं गरगर फिरू लागतं. सायलीला कसं तरी झाल्यामुळे ती हॅपी बर्थडे म्हणून झोपणार असते. तितक्यात प्रतापचा आवाज येतो, अगं आवरा आवरा असं तो मोठ्याने ओरडत असतो. सायली म्हणते, बाबांचा आवाज काय चाललंय? मग अर्जुन तिला सांगतो की सरप्राईज प्लॅन करत असतील, बर्थडे आहे ना म्हणून त्यांचं काहीतरी सरप्राईज असेल, जाऊन बघू का मी? नाही नाही, झोपा तुम्ही, तुम्हाला बरं नाही आहे ना, ते सरप्राईज देत असतील, बोलवतील ते आपल्याला असं अर्जुन सांगतो. सायली बरं ठीक आहे म्हणून अर्जुनला सायली सांगतो की हे दरवर्षी करतात, बरोबर 12 वाजता माझे घरचे मला विश करतात आणि केक कापायला लावतात. मग ते दोघेजण खाली बघू लागतात. तितक्यात ह्यांचा प्लॅनिंग चाललेला असतो आणि हे सरप्राईज देण्यासाठी सगळेजण तयारी करत असतात. मग तितक्यात ही अस्मिता जोरजोराने हसू लागते. मग हसू लागते. मग का इकडे पूर्णाजी म्हणते, अगं उद्या अर्जुनला औक्षण असे म्हणता येईल का गं? मग त्यावर ही अस्मिता जोराने हसू लागते. मग अर्जुनला औक्षण म्हणता येत नाही, हसू लागते. मग अर्जुन सायलीसुद्धा हसू लागतात तितक्यात. मग हा अश्विन म्हणतो की अगं बाई बास की गं बास, तुझ्या आवाजाने ते दोघे उठून येतील आणि सगळ्या सरप्राईजचं तू वाट लावशील. मग तितक्यात अर्जुन आणि सायली ऐकलेले असतात.
अस्मिता म्हणते मी चटकीन तर नाही बनले, पण ते दोघे ऐकले आहेत, बघ तूच ये ये तू सुद्धा ये, तयारी कर ये, असं अश्विन अर्जुनला म्हणतो. नाही रे नाही. मग चॉकलेट कोणत्या, केक कोणत्या फ्लेवरचा आहे असं अस्मिता विचारते. मग त्यावर चैतन्य म्हणतो चॉकलेट फ्लेवरचा, माझा फेवरेट. मग अश्विन म्हणतो की अस्मिताला, वा गं अस्मिता ताई हुशार आहेस की, की मदतीला जरासुद्धा आली नाहीस आणि केक खायला पटकन आलीस. मग इथे मधुभाऊ म्हणत असतात, हे क्षण बघण्यासाठी माझ्या नशिबात आहे, मी हे बघू शकतो, किती छान आहे दोघांचं बर्थडे एकाच दिवशी, असं मधुभाऊ म्हणत असतात. मग दोघे मिळून केक कापायला येतात. मग सायलीला आता कसं तरीच वाटत असतं, सायलीला परत गरगरल्यासारखं वाटत असतं, तिला अर्जुनच्या आठवणी आठवत असतात. अगं ये भित्री भागोबाई, भित्री भागोबाई असं अर्जुनने तिला लहानपणी म्हणालेलं असतं, हेच तिला आठवत असतं सायलीला. सायली मग थोडं अस्वस्थ होऊन तिथेच गरगर फिरून थोडी चक्कर येऊन पडल्यासारखी होत असते. काय होत आहे, काय होत आहे असं सगळेजण तिला विचारतात, पण सायली काही नाही, ठीक आहे मी असं सगळ्यांना सांगते. मग दोघे मिळून केक कापतात. तिकडे सायली आता परत तिला गरगरल्यासारखं होत असतं. तिला लहानपणी तिचे आणि अर्जुनचे काही आठवणी आठवत असतात. मग अर्जुनला तिने औक्षण केलेलं, अर्जुनला तिने पेढा भरवलेला, अर्जुनला तिला अंगठी घातलेली, हे सगळं तिला आठवत असतं. मग इकडे हे काय होत आहे सायलीला असं कल्पना म्हणत असते. मग अर्जुनसुद्धा म्हणतो की काय होत आहे सायली तुला? मग ती म्हणते की मला गरगर आलंय, थोडं गरगर आलंय असं ती म्हणत असते. मग सगळेजण बरं ठीक आहे सायली आराम करतो असे म्हणतात. मग सायली म्हणते परत ठीक आहे, मला काही होत नाही आहे, झालं आहे ओके असं म्हणून ती परत उभी राहते. पण तिला परत तोच त्रास होत असतो. तिला बर्थडेच्या दिवशीच असं प्रत्येक वर्षी होत असतं. कल्पना म्हणते हो सायलीला हे मागच्या वर्षीसुद्धा झालेलं, असं चक्कर येऊन पडलेली ती. मग मधुभाऊ त्यावर सांगतात की काय आहे काय माहीत नाही, पण तिला दरवर्षी हे त्रास होतो, थोडा आराम केला ना ती बरी होईल असं मधुभाऊसुद्धा सांगतात. मग त्यावर इकडे कुसुमताईसुद्धा हेच म्हणते. आणि मग चैतन्याला म्हणतो की ती चक्कर येऊन पूर्णपणे पडूनच टाकते सायली. मग इकडे येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता इकडे सायली पडल्यामुळे इकडे प्रतिमाला आता स्वप्ना झोपेतून प्रतिमा उठलेली असते. तन्वीला काय झालं असं ती म्हणत असते. काय नाही गं आई, मी इथेच आहे.
प्रतिमाला आता इकडे कसं तरीच होत असतं, तन्वीला काहीतरी झालेलं आहे असं म्हणून ती दचकून उठलेली असते. मग इकडे आता प्रिया म्हणते, मला काहीच झाले नाही अगं तन्वी, मी इथेच आहे ना, मला काय झालेलं आहे असं ती म्हणत असते. मग ते ह्यांच्या दोघांचं हे ऐकून रविराज आले असतात त्यांच्यासोबत. अश्विनने आता सायलीला चेक केलेलं असतं. सायलीला थोडं अस्वस्थ वाटत असतं म्हणून ती झोपलेली असते. थोडं बिचारी शुद्धीत आल्यावर बरोबर ओके होईल ती. आता सायली शुद्धीवर येते. मग सगळेजण सायलीला सांगतात, सायली तू आराम कर हां, आम्ही आहोत इथेच, तुला काही वाटले तर आम्हाला हाक मार, असं सांगून सगळे निघून जातात. अर्जुन मात्र तिच्यासोबत थांबलेला असतो. अर्जुन म्हणत असतो की तुम्ही आराम करा म्हणून तिच्यावर पांघरून टाकतो. सायलीला आता बरं वाटत असतं. मग सगळे आपापल्या खोलीत निघून जातात. अर्जुन सगळ्यांना पाठवतो आणि इकडे सायलीची छान काळजी करत असतो, सायलीची काळजी करत असतो. मग आता येणाऱ्या भागात अर्जुन आणि सायली एकमेकांसाठी सरप्राईज प्लॅन केलेले असतात. सायलीसुद्धा छान तयार होऊन एका हॉटेल डेटवर आलेले असतात दोघेसुद्धा. मग अर्जुनला त्याच्या मनातलं सांगायचं असतं, सायलीलासुद्धा त्याच्या मनातलं सांगायचं असतं. मग सायली छान बसलेली असते. अर्जुन सायलीकडे बघून म्हणतो की सायली, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. सायलीसुद्धा म्हणते मला काहीतरी सांगायचं. आणि हा प्रियाचं इथं काहीतरी चाललेलं असतं, फाईल हुडकत असते. बघूया प्रियाला फाईल सापडेल का.